दोन्ही पचार
पाठीमागे सारखा.
आणि गुणाची कमाई केली संजनाला. एका मासेमारीची कन्या आहे ती, मासे मारतात तिच्या आजोबा. 2 गुणांची कमाई केलेली आहे संजनाला. कृष्णेच्या डोळ्यामध्ये आजोबा मासे धरत्यात, त्यांची कन्या घरी घरी मर्दनी घरी पुरुषार्जुन आणतो, घरी घरी म्हणतो. मारुतीबाने काय नव्हतं. उसेन बोल्ट जगाला वेड लावणारा उसेन बोल्ट पळण्यामध्ये किराणा माल दुकानदाराचा पोरगा. मेरी कॉम आई दुसऱ्याच्या रानामध्ये द्राक्ष खोडायला जायची, त्यांची कन्या मेरी कॉम.
पैलवान ओंकार मधने आपण मैदानात यायचं आहे. त्यांचा जोडीदार ओंकार भातमारे मोतीबाग कोल्हापूर. आपण दोघांनी कपडे काढून तयार करून मैदानामध्ये यायचं लगेच.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे असा ओंकार मध्ये कुंडल नगरीचा उगवता तारा. काय म्हणला? माऊली कोकाटे आत येतोय आता. आला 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 आला.
त्यानंतर
सराटी जवळचा इंदापूर तालुक्याचा पोरगा. बोला.
पैलवान अमर पाटील दीक्षी श्रीमंत भोसले इचलकरंजी
श्रीमंत भोसले या
विरुद्ध
तुझं आता डिपेंड आता.
माऊली कोकाटे आत येतोय.
ह्याला काही व्हॉट्सअपला शेअर करायला लागणार चॅनेल लाईव्ह आहे म्हणून.
महाराष्ट्राचे हर्षद सलगी आत येतोय. महाराष्ट्राचे पृथ्वीराज पाटील आत येतोय. उपमहाराष्ट्राचे प्रकाश बनकर आत येतोय. अशा महाराष्ट्राच्या पैलवानाची फौजच्या फौज आत येत्या.
वाटलं तर खाली चालत जा, खाली चालत जा वाटलं तर जवळ जाऊन.
टाळ्या करावी जरा या सर्वांसाठी हो. माऊली हात वरती कर. माऊली कोकाटे हर्षद सलगी हात वरती करा बरा. 2019चा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील हात वरती करा. 2022चा महाराष्ट्र केसरी आणि प्रकाश बनकर हात वरती करा.
पैलवान
प्रकाश बनकर गंगाज पाटील म्हणतो महाराष्ट्र केसरी आलेला आहे.
भारत पवार कुंडल विरुद्ध नवतेज कोंढाळकर पुणे या पैलवानी कपडे काढून मैदानामध्ये यायचा आहे. आणि ही कुस्ती स्वाद मसाले कुंडल प्रोपायटर बाबासाहेब राजाराम पवार यांच्या वतीने लावण्यात येत आहे.
अमृता पुजारी,
भारत पवार आणि नवतेज कोंढाळकर.
अमृता पुजारी आणि राधिका जगलाल, राधिका
कुस्ती सुरुवात झाल्या. जोरात आवाज, जोरदार होत नाही. प्रत्युषा भागले आणि वर्षा गरवाली कुस्ती लागलेली आहे.
हा स्टार्ट ठेव.
या मैदानावर गौरव मचवाला कुस्ती केली, बरोबर का? गौरव मचवाला इथं कुणाला मारलं होतं? माऊली झालेला. आता गौरव मचवाला कुठं मारलं होता? असं जय पराजय असं
त्याचा गदा ना ती गदा
आणि गदा त्या संजयला बागडीला जात्या.
गदा
दोन्ही मुलींचं कौतुक आहे आणि गदा दिली जात्या.
पैलवान अक्षय मदने कडेगाव विरुद्ध पैलवान संतोष जगताप अकलूज. आपण दोघांनी कपडे काढून मैदानामध्ये यायचं आहे. पैलवान बाहेर
भले भले गेले गोटे काढून चिलार म्हणते माझी काय वाटायला कुस्ती बघा आता निखिल मानेची.
कुस्ती लावण्यात येणार नाही.
आकाश लावेस.
पाठीमागे चला सगळ्यांनी.
ही मागं सारा, सगळी गर्दी मागं सारा, गर्दी मागं सारा, सगळी गर्दी मागं सारा. आता सारा गर्दी सगळी मागं. आता ते ऋषिकेश चव्हाण कुठं कुंडलचा? जेवढे पंच आणि अधिकृत फोटोग्राफर आहेत तेवढे आत ठेवा.
कुटुंबियाच्या वतीने ही कुस्ती लावण्यात येणार आहे. त्याचं बक्षीस या अरुणांनाचे कुटुंब देणार आहे. त्यांचे दोन बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या हस्ते ही कुस्ती लागत आहे.
किरण तात्या आलेले आहेत, क्रांतीदूत संघाचे चेअरमन आणि संताजी लाड साहेब भारत पवार.
खतरनाक कुस्ती झाली बरं का.
हो, भारत असा शिवाजीनगरचा पोरगा all India champion Bharat Pawar एकच्या गावावरती विजय झाला.
उघड्या का नव्हता. हो.
एकदा पत्रकार मित्र सूर्यमूर्तीला पट्टा भारत पवार एकच्या गावावरती विजयी.
त्याला इंजर झालं काय खंडाला?
सगळ्यात महाराष्ट्र गाजवणारा भारत, महाराष्ट्र गाजवणारा भारत विजय झाला.
पैलवान सचिन माने कुंडल क्रांती कारखाना विरुद्ध पैलवान रोहित जाधव पुणे.
पाडला.
ही कुस्ती माजी कुंडलगावचे माजी सरपंच वसंत अप्पा लाड भाऊ यांच्या स्मरणार्थ प्रदीपराव वसंत लाड यांच्या हस्ते लावण्यात येत आहे.
लंगोट्याला धरून पाडला.
अभिषेक हारले, बरोबर का? अभिषेक पण लहान गटात मी महान बनला. निखिल माने हात वगैरे भोसले सांगली फकीरवाडीचा पहिला गरिबावरचा पोरगा आणि राणा पिसवरचा राणा जातो रोकडवाडी कामाला.
सापागत वाटायला. ए, कुणाला फोन केलतास?
पैलवान विजय डोंगरे विरुद्ध पैलवान सुनील
दोघं भाऊ नाव सांगा.
अध्यक्ष साहेब, तुझं नाव सांगायचं. निखिल माने पुढचा होता.
ए दाद्या, ए दाद्या, ए बुट घातला मी कुस्ती झाली तिची.
पैलवान मंगेश माने विरुद्ध विशाल कुणाल, आपण दोघांनी मैदानात यायचं आहे.
कुस्ती झाली तिची, बुट घातला.
निखिल्याची कुस्ती लागलेली आहे. मी नाव बोलू केली बकासूर. तसा बैलगाडीतला बकासूर आहे ना, तसा कुस्ती लागली.
कुस्ती कुस्ती ए कुस्ती बघ,
तयारी
कुस्ती बघ. अरे काटा ती बघ. ओ पलटी गेला बघ. बारक्या पोराला लागली बघ, ए बारक्या पोराला लागली.
नीचे आओ नीचे. nikhil Mane कुस्ती लागली.
होय.
थोडं लढायला लागलाय. लहान गटाचा अनेकांच्या हृदय सिंहासनावर अरुण असणारा nikhil Mane आत आलेला आहे. त्याचं भाऊ थोडं नाव सांगा अध्यक्ष, त्या प्रतिस्पर्ध्याचं नाव सांगा. संजय करा,
निखिल मान नावाच्या बारक्या पोरा.
त्याचं नाव विचारा बरं.
संग्राम उबाले गाव
कुठला आहे? बारक्या बघ. कुठला आहे का गाव कुठलं आहे? काय माहित.
वांगी वांगी संग्राम.
संग्राम भोगाले वांगीचा पैलवान आहे, वांगीचा संग्राम. अयोध्याशिवाय अग्नी करून अग्निशिवाय येते शोभून दिसत नाही, लाटेशिवाय कधी समुद्र होऊ शकत नाही, तसं कुस्तीशिवाय संग्राम होऊ शकणार नाही.
विरुद्ध त्यांना देत आहे.
असा संग्राम भोगाले लढतोय. कसला निखिल्या म्हणून बघतो हा झालेला आहे.
विरुद्ध पैलवान अजय शेंडगे शेंडगेवाडी.
हिंसा कुस्ती लागते आता. निखिलवर विजयवाला खिशात थोडा हात घाला विसरू नका बरं का. दुसरं पोरं झालं तरी खिशात हात घाला विसरायचं नाही.
प्रकाश पुजारी
त्यावेळी त्याला मारणं तिथं बांधणं तेवढं सोपं नव्ह. तो आला तर प्रेक्षक म्हणतात काय मागे ते देतो आम्ही. शबास आहे. भोसले का तो? विक्रम भोसले विजयवाला भारत भोसले तालुका चिरंजीव विजयवाला.
विरुद्ध.